नमस्कार, बिग बॉस मराठी सीझन सहा बघताय का? मी बघतोय. मी याच्या आधी दोन तीन व्हिडिओ केलेले आहेत. माझा पहिलाच बिग बॉस मराठी सीझन सिक्सवाला व्हिडिओ होता तो तन्वी कोलते किती बोलते या विषयावरती, आणि मला ती आजही प्रचंड इरिटेटिंग वाटते. आत पण आजचा व्हिडिओ जरा एक वेगळ्या वेगळ्या टॉपिक्सवरती मी करणार आहे. थोडा लॉ लॉंग लेंदी व्हिडिओ होऊ शकतो. पहिला पहिला म्हणजे एक टॉपिक त्यातला असणार आहे डेफिनेटली की तन्वी कोलतेला कसा हिरो बनवायला बनवलं चाललंय बन आणि एक टॉपिक असणार आहे अनुश्री आणि रुचिकाचा छपरीपणा. एक टॉपिक असणार आहे सागर कारंडे आणि दीपाली सय्यद यांचा जो नेगेटिव्ह साईड बाजूला आली- समोर आलेली आहे. आणि एक टॉपिक इन जनरल जो नेगेटिव्ह गँग आहे बेसिकली ने त्यांचं बिहेवियर आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह गँगमधलं डिफरन्शिएशन, आणि एक इन जनरल काय मध्ये बोलताना टॉपिक सुचले तर त्याबद्दल मी बोलणार आहे. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एक जो सगळ्यात छोटा फालतू टॉपिक आहे तो मी बोलून मोकळा होतो. रुचिका अनुश्री छपरी, एंड ऑफ the story. म्हणजे ॲरोगन्स किंवा नडायचा गेम खेळणं चांगली गोष्ट आहे, पण नडताना दुसऱ्याचं डिसरिस्पेक्ट करणं आणि मी लय शानी हे दाखवायचा प्रयत्न करून स्वतः आपण किती मूर्ख आहोत हे सिद्ध करणं. आणि त्यात म्हणजे रुचिकानं जेव्हा ते लक्झरी बजेट आलं तेव्हा रुचिका तिथं रुचिका रुचिता वॉटेवर तिथं त्या डॅन्यूबमध्ये बसलेली असताना म्हणली की अरे वेफर्स पण आहेत, तर तेव्हा विशाल म्हणला की अरे काय भिकाऱ्यासारखं तुम्ही बघताय, त्यावरून ते चिडले. आणि त्याच इमिजिएटली ती अनुश्री जाऊन तिथनं चॉकलेट बार घेऊन आली आणि तिचं म्हणणं काय की तुम्हाला तुम्ही देऊ शकत नाही, मी घेऊ शकते. अरे मूर्ख आहात का? असं जर असतं तर मग सगळे जाऊन घेऊ शक शकले असते ना. ते लक्झरी बजेट त्या टीमला देण्यामागचं अर्थ काय राहतो मग त्याच्यात? हां, ती जाऊन घेऊन आली. त्याच्यावरती विशाल भाई साहेब काय म्हणले, मेरी छो हमारी हमरी छोरी काय छोरो से कम है के. अरे दोन मिनिटापूर्वी भिकारी म्हणला तर तू फक्त नाव घेतल्याबद्दल, आणि जाऊन आल्यावर वरती तू त्यांना छोरी छोरो से कम है के म्हणताय. अरे काय म्हणजे विशाल स्मार्ट गेम करायच्या नादात तू टोली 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 मेरी फॅमिली मेरी फॅमिली, घंटा फॅमिली आहे तुमची, एकमेकात भांडत असतात, फॅमिली त्याला नाही म्हणत. बाय तुमचा सगळे तुम्ही एकत्र एका गेम पॉईंट ऑफ व्ह्यूने एकत्र आहात हे क्लिअर कट दिसतंय. तिकडे ती दुसरी बाजू आहे, आता विषय निघाला म्हणून निगेटिव्ह पॉझिटिव्ह, सतत ही निगेटिव्ह गँग, सतत ते पॉझिटिव्ह गँग राकेश बापट तन्वी कोलते यांच्याबद्दल, Tanvi Kolte I don't consider her in the positive gang, but still the other side निगेटिव्हची Rakesh Bapat Tanvi Kolte यांच्याबद्दल सतत सतत नेगेटिव्ह बोलत राहायचं, सतत काय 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 करायचं, सतत त्याला डिमीन करायचा प्रयत्न करायचा. आणि मग नंतर विशाल त्याच्यासमोर जाऊन म्हणतो की मी तुझ्या पाठीशी कधी वाईट नाही बोललेलं भाऊ, आम्ही बघतोय राव इतकी गोष्टी तू त्याच्या बाबतीत बोललेलं आहे, बरोबर. आणि हे स्टँडर्ड झालेलं आहे, कुठल्याही बिग बॉस सीझन काढून बघा त्याच्यात एक नेगेटिव्ह ग्रुप असतो म्हणजे असतो, आणि ते हेच करत असतात. आणि तुम्ही एकोणीस हिंदीचे सीझन, हा सहावा मराठीचा सीझन काढून बघा, टोटल पंचवीस सीझन, कधीही नेगेटिव्ह गँगमधला माणूस कधीही जिंकत नाही. ठीक आहे, माझा ह्याच्यात कोणीही फेवरेट नाही आहे, त्यामुळं मी सगळ्यांबद्दल ओपनली बोलू शकतो. त्यामुळं सांगतोय की हे ह्यातले शब आजपर्यंत कधी जिंकले नाही. आणि ते जे ज्या पद्धतीनं मी काय काय नाही नाही माझ्याशी करून दाखवा, हे जे तिला एक्सपेक्टेड होतं की लोक येऊन भिडतील, ते नाही झालं. त्या टार्गेट टास्कमध्ये तन्वीवरती इतके मूर्खारखे आरोप, घराच्या बाहेरच्या गोष्टी सोनाली बोलली, जे अनएक्सपेक्टेड होतं सोनालीकडून. कारण सोनाली मला एक डिग्निफाईड, थोडीशी अशी झँग टाईप असली तरी डिग्निफाईड प्लेअर वाट वाटत होती. सीझन एट केला आहे तिनं, जो मी खूप जवळनं बघितलेला आहे. पण तरीसुद्धा ती जे एक तो बाहेर तिचा एकच मित्र आहे तन्वीचा, हे बोलली. आणि त्याच्यानंतर तो आयुषला बाहेर ई एम आय भरायचे आहेत. अगं तो तुझा मित्र पहिल्या दिवसापासूनचा मित्र होता ना, त्याची फायनान्शियल कंडिशन तू अशी नॅशनल टेलिव्हिजनवरती उचल आणते. आणि तिचं म्हणणं होतं की इथं कुठलीही गोष्ट आपण जरी चर्चा केली ती नॅशनलला जाते. आम्हाला दाखवलं नव्हतं हे दोन्ही पॉईंट, पण त्या टार्गेटवाल्या टास्कमध्ये तू इतकी धडधडीत ही गोष्ट बोलल्यावरती ती सगळ्या जगासमोर काय ते बोलतो उडवली गेली, उछाली उछाली गई. तुझ्याकडनं एक्सपेक्टेड नव्हतं सोनाली. आणि त्यात मग तू बोलताना की तू ऐसा अँगल बनाते हैं वगैरे शब्द तुझे त्यांच्या ह्याच्यात घातले. आणि एखाद्या परत एकदा एखाद्या स्त्रीच्या बाबतीत अँगल बनाते हैं म्हणजे त्या स्त्रीच्या मनात काय म्हणतात की नाही, तिच्या कॅरेक्टरवरतीच ते आलं. आणि तन्वी थोडी जास्त बोलते नेहमीपेक्षा, पण ती जो पॉईंट होता तो बरोबर होता. तुम्ही कॅरेक्टरवरती येऊ नका, तुम्ही बाहेरच्या गोष्टी बोलू नका. आणि हे होत असताना तुम्ही इतक्या थराला गेलेला आहात. रुचिका एक्सपेक्टेशनच नाही, ती हसत होती, तिला बुद्धी दिलेलीच नाही देवानं. म्हणजे बावीस वर्षाची तेवीस वर्षाची जरी असली तर इतकं मूर्ख कोणी असत नाही की आपल्या इगोपायी एखाद्याचं कॅरेक्टर असोसिएशन असॅसिनेशन होतंय आणि तुम्ही त्याला सपोर्ट करताय. पण I was shocked जेव्हा मी बघितलं की दीपाली सय्यद हसत होती. दीपाली सय्यद ह्या गोष्टीवरती तन्वीची चेष्टा करत होती रुचिका बरोबर बसून. दीपाली सय्यद, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती मला. म्हणजे निदान जिथं कॅरेक्टर असॅसिनेशन झाले तिथं तुम्ही भले ठीक आहे तन्वीचं तुमचं क्रॉस आहे, तुम्ही तन्वीला सपोर्ट नका करू, पण निदान ती हसून तिच्यावरती तिची मस काय ते सोनालीला सपोर्ट नव्हतं करायला पाहिजे हे मला वाटलं. आणि राईटफुली तन्वीनं तो पॉईंट उचलला की तुम्ही हसता काय आहे. आणि एक बाई असून आप बाईबद्दल बोल, आता स्त्रीला बाईच म्हणतात ना, त्यात काय चिडण्यासारखं होतं. त्यामुळे दीपालीताई, तुमचा जो गेम तुम्ही खेळायचा प्रयत्न करताय ना, डबल गेम, आणि मुद्दाम राकेशला ओपनली चॅलेंज केलं का? काहीही गरज नव्हती राकेशला चॅलेंज करायची. राकेशने जे वोट आउट केलेलं होतं ना, ते वोट आउट दोन ऑप्शन होते त्याच्याकडे, दिव्या आणि दीपाली. त्या दिव्या त्याच्या जास्त क्लोज आहे, it's simple. आणि दुसरं त्यानं जे जस्टिफिकेशन दिलं ते त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं होतं, जे एका दृष्टीनं बघितलं तर ते आहे, कारण it is at the end of the day वोटिंगचा game आहे, सेव्हिंगचा गेम आहे. आणि जर ज्या जो पॉप्युलर जास्त आहे तर त्याला मतदान वोटिंग पहिल्या काय पाच सहा आठवड्यात त्याच्या पॉप्युलरिटीवरतीच मतदान मिळतं. गेमवरती फारसं इतकं इम्पॅक्ट गेमवरचा असतो पण इतका नसतो, जा पॉप्युलरिटीवरती जास्त असतो. हां, मे बी मिड सीझन नंतर तुम्ही गेममध्ये कसे खेळताय याच्यावरती वोटिंग जास्त होतं डेफिनेटली, पण पहिला first quarter first half of the सीझनमध्ये पॉप्युलरिटीवरती होतं. त्यामुळे त्याचा जो थॉट प्रोसेस होता तो काही चुकीचा नव्हता की दीपाली जरी नॉमिनेशनमध्ये गेली तरी ती सेव्ह होण्याचे चान्सेस जास्त आहेत दिव्यापेक्षा, आणि कम्पॅरिझनमध्ये डेफिनेटली दिव्यापेक्षा दीपालीचे सेव्ह होण्याचे चान्सेस आहेत, बरोबर. असं असताना सुद्धा तुम्ही तेवढा एक मुद्दा करून क्लिअर कट दिसते की तुम्हाला कारण पाहिजे होतं त्या ग्रुपमधनं नि ग्रुपमधनं निघायचं म्हणण्यापेक्षा राकेश बापटच्या विरोधात जायचं. राकेश बापटला सगळ्यांनी एक टार्गेट केलेलं आहे आणि सगळे मूर्ख दिसत आहेत, कारण त्यांनी तो जो विशाल सगळ्यांच्या डोक्यात भरवतोय की राकेश मागं असं बोलतो, राकेश असा गेम खेळतो, राकेश असलं काही करताना दिसतच नाही आपल्याला. ठीक आहे, परत एकदा सांगतो, मला कुठलाही यातला प्लेअर फेवरेट नाही, हे नाही. हा करण आवडतो आपल्याला, पण अदर दॅन that करण पण जरा थोडासा म्हणजे काय म्हणतात त्याला, मला पहिले जो लॉजिकल वाटत होता किंवा करण असं वाटत होतं की खूप सॉर्टेड आहे, तो गेमकडे घुसायला लागला आहे आणि काही गोष्टींमध्ये जिथं त्यानं त्याचा स्टँड घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही आहे. आणि तो पण थोडासा, भले तो इंडिव्हिज्युअल खेळतोय अजूनही, तरीच तो थोडासा आता ग्रुपचा सपोर्टकडे जातोय. सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की भावांनो, ग्रुप असला नसला, त्यांनी तुम्हाला नॉमिनेशन जर टाकलं नाही टाकलं तरी घंटा फरक पडत नाही. फरक पडतो लोकांच्या वोटिंगचा. करण पॉप्युलर पण आहे आणि जर करण जो जो गेम तो सुरुवातीपासून खेळत होता, स्ट्रॉंग इंडिपेंडंटवाला, जिथं चूक आहे जिथं चूक आहे तिला चूक म्हणत होता, तो जर गेम करणनं कंटिन्यू ठेवला तर करणला वोटिंगमध्ये नॉमिनेशनमध्ये येण्याची पण येण्यापासून पण घाबरायची कारण नाही आणि कशाचंच ते ग्रुपची चाटायची पण काय कारण नाही. आणि I was surprise तिथं करण थोडासा मला चुकल्यासारखं वाटलं डेफिनेटली. तर एकंदरीतच तो निग निगेटिव्ह गँगमध्ये ते जे चाललेलं आहे ते सतत हे स्टँडर्ड आहे आणि कोणी निगेटिव्ह गँगमधलं जिंकत नाही. विशाल जो आपल्याला शहाणपणा स्वतःला त्याला असं वाटतंय ना की मी काय स्मार्ट गेम खेळतोय, कधी कधी येतात त्याचे काही स्मार्ट मूव्ज येतात, पण जेव्हा ते कॅरेक्टर असॅसिनेशन टाईप सिच्युएशन होते आणि त्याच्यामध्ये तो नडायला जातो तिथं तो चुकीचा दिसतो. रुचिकाला बावळट का म्हणतोय माहिती आहे मी? जेव्हा रुचिका आणि आरबीचं भांडण झालं होतं आणि आरबी त्याचं तिचं नाव घेत नव्हता, तेव्हा विशालनं स्मार्टली फक्त एक एका वाक्यात त्याला खिशात घातलं आणि ती अजूनही त्या त्याच्याच खिशात आहे. रुचिका नाव आहे तिचं, कोई लडकी वगैरे नाही. आणि तुम्ही आत्ता बघा, विशाल काहीही बोलत असेल, किती मूर्खासारखं बोलत असेल, काही बोलत असेल, रुचिकाचा चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघायचे की असं असतं ते की किती भारी हो. आणि त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण हेच आहे, रुचिका नाम आहे उसका. तो त्या बाबतीत तो स्मार्ट खेळतोय. इन जनरल जसं राधापासून सुरुवात झाली आहे या याच्यामध्ये मला ओमकार राऊतचं स्ट्रॉंग हे दिसतंय जाण्याचे चान्सेस, कारण बाकीचे जरा दिसत आहेत compared to everyone else. Ayush पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह वडेवर पण दिसतोय आयुष. सागर कारंडे, सागर कारंडे जो तिथं, अरे तुम्ही चार नाही तुम्ही आठ आहात, फक्तच कोणाला सांगू नका. वाव सागर सर, आम्हाला वाटत होतं की आपण एक चांगले व्यक्ती आहात आणि चांगल्या पद्धतीनं लोक ओळखू शकता आपल्या एक्सपिरियन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, पण आपण नुसतं एवढं बोललाच नाही तर बऱ्याच दोन तीन मुद्द्यांमध्ये आपण जी चुकीची होती बाजू त्यांची बाजू घेतली just from the group perspective, आणि it was very clear. Amazing. म्हणजे मी दीपाली सय्यदचा आणि निगेटिव्ह तर मी पहिल्या दिवसापासून ऑब्झर्व करायला सुरुवात केली होती की ही दोन्ही बाजूनं खेळतीये आणि लवकरच ही हिच आणि हिचा इगो जरा जास्त मोठा आहे. ठीक आहे, काही पॉईंट्स खूप सुंदर केले होते दीपालीनी, पण नंतर तो तो गेम ऑब्वियस व्हायला लागला. आता सागरचं पण आता गेम ऑब्वियस व्हायला लागलेला आहे. सागर पहिले जो अगदी मी तत्ववादी वगैरे जे वागत होता, अनफॉर्च्युनेटली सागर तुम्ही डिसअपॉइंट केलं ज्या पद्धतीने तुम्ही हँडल केलं. प्रभू शेळके कधी कधी इरिटेटिंग वाटतो, अंगावर येतो, आल्या आल्यासारखं वाटतो, पण त्याचे पॉईंट्स खूप स्मार्ट असतात. त्याला सगळेजण दाबायचा प्रयत्न करतात, खास करून सागर कारंडे त्याला दाबायचा प्रयत्न करतो आणि नंतर मग सिनियरिटीचं कार्ड पण खेळतो, पण प्रभू त्याला जुमारत नाही. प्रभू शहाणा आहे त्या बाबतीत. आपला सचिन कुमावत, सचिन कुमावतचं प्रेझेन्स खूप पॉझिटिव्ह आहे आणि I think Sachin Kumawat nominated पण नाही आहे, राईट? तर नाहीतर मग सचिन कुमावतचं पण म्हणजे क्वालिटी त्याचं काय पॉप्युलरिटीवरतीच थोडे दिवस तो तग धरेल असं मला वाटतंय. राहिलं रोशन, रोशन अतिशांत आहे आणि रोशनला कळत नाही आहे की तो त्या निगेटिव्ह गँगमध्ये अडकून बसलेला आहे. आणि एक गंमत सांगतो, निगेटिव्ह गँगमध्ये जो पॉझिटिव्ह माणूस असतो तो जेव्हा त्याचा आवाज उठवतो ना, तो सगळ्यात उठून दिसतो. पण अनफॉर्च्युनेटली एक त्या अंड्याच्या बाबतीत त्यानं केलं रोशननं, पण अदर दॅन that unfortunately बाकी कुठं त्याचा आवाजच येत नाही. काल ते अनुश्री कप कामं करायला नाही म्हणणार म्हणली तर तो स्वतः तिच्याशी <clears throat> तिला न नडता स्वतः कामं करायला गेला. त्यांना तिथं त्याला सांगायला पाहतो, तिच्याशी भांडायला पाहतो. आणि ॲज युजल विशाल येऊन त्या तन्वीला तू जेवण बनवणार आहेस का? अरे तुझी बाई तुमच्या टीममधली बसली, आम तिथं आमचं कोण सेवक असं काय ब्रॉन्झचं आणायचं नाही, ब्रॉन्झचं नाही, तुमच्या टोळीबद्दल चाललं तर ती काम करणार नाही बस म्हणून बसली आहे. चौघं जण चार जण सेवक आहेत, सगळ्यांचं काम करतायत. एरवी तुम्ही काय टोली फॅमिली आहे, आम्ही क्लिअर बोलू शकतो आणि टोली आहे आणि जाऊ दे शब्द, पण एवढी हिंमत नाही तुला त्या अनुश्रीला बोलायची. ती तन्वी बोलती ते बरोबर आहे, तू त्यांच्या सगळ्यांच्या मागून बोका बनून खेळतोय, बोका. थोडा मोठा झाला व्हिडिओ, सांगा मला कसा वाटतोय.